नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी मी राष्ट्रध्वज बोलत आहे या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. महाविद्यालयाच्या आवारात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजवंदनासाठी आम्ही विद्यार्थी उभे होतो. प्राचार्यांनी ध्वजारोहण केले आणि दिमाखाने फडफडणाऱ्या राष्ट्रध्वजाने माझे मन वेधून घेतले. निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर हा तिरंगा दिमाखाने फडकत होता. त्याच्याकडे पाहत असताना मला असे वाटू लागले की जणू काही ध्वज माझ्याशी बोलत आहे. तू माझ्याकडे मोठ्या आदराने पाहतोस हे स्वाभाविकच आहे. राष्ट्रध्वज बोलत होता. मी तुझ्या मातृभूमीचे प्रतीक आहे. मी म्हणजेच भारत. मला दिलेला सन्मान हा भारताचा सन्मान ठरतो. माझ्या मागे माझा उज्ज्वल इतिहास आहे. माझे आजचे हे रूप, आजचे हे स्थान सहजासहजी लाभलेले नाही. त्यासाठी मला फार मोठ्या कालचक्रातून जावे लागले. अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान केले आहे. त्यावेळी माझ्या शूर सुपुत्रांची साथ मला सदैव लाभली. अठराशे सत्तावन्न पासूनच भारतीयांनी आपल्या गुलामीचे जोखड फेकून देण्याचा प्रयत्न चालवला होता. इंग्रजांच्या बलाढ्य शक्तीशी ते प्राणपणाने टक्कर देत होते. भारत पारतंत्र्यात असताना भारतीयांना मी सदैव साथ व प्रेरणा देत होतो. प्रत्येक स्वातंत्र्य आंदोलनात मी अग्रभागी असे. माझ्या रक्षणासाठी माझ्या देखत अनेक बहादरांनी आपल्या रक्ताचा सडा शिंपला. त्यांची स्मृती म्हणून माझ्या अंगावर केशरी रंगाचा पट्टा आला. काळाच्या ओघात माझा चेहरा मोहरा वेळोवेळी बदलत गेला. हिरव्या व केशरी रंगांमध्ये पांढरी पट्टी आली. कधी माझ्यावर वंदे मातरम ही अक्षरे लिहिली गेली तर कधी सूर्य, कधी चंद्र, कधी कमळ चित्रे काढली गेली. एकोणीसशे वीस नंतर मी तिरंगा बनलो व त्या काळी स्वदेशप्रेमाचे प्रतीक असलेला चरखा माझ्यावर, माझ्या छातीवर अभिमानाने मिरवू लागला. स्वातंत्र्योत्तर काळात मला राष्ट्रध्वज होण्याचा मान लाभला. तेव्हा चरख्याची जागा सार्वभौम अशोक चक्राने घेतली. माझा केशरी रंग देशभक्ती आणि त्याग यांचे प्रतीक आहे, तर माझा पांढरा शुभ्र रंग शांतता, प्रियता आणि मांगल्य याचा सूचक आहे. तसाच हिरवा रंग समृद्धीचा दर्शक आहे. माझ्यावरील निळे चक्र साऱ्या जगाला सूचित करते की हे राज्य धर्म, नीती आणि न्याय यांच्याच आधारे प्रगतीपथावर अखंड गतिमान राहील. मित्रा, आजवर अनेकांनी माझ्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावली. स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी सर्व अंगावर लाठ्या झेलल्या.
छातीवर बंदुकीच्या गोळ्या झेलल्या, तरी त्यांनी माझा कधी अवमान होऊ दिला नाही. हे स्वातंत्र्य सैनिक देशासाठी हसत हसत फासावर चढले, तेही मला छातीशी कवटाळून. ते सारे रोमांचकारक सोनेरी क्षण आठवताच आजही मन आनंदाने भरून येते. एकोणीसशे सत्तेचाळीस साली चौदा ऑगस्टच्या मध्यरात्रीनंतर मी जेव्हा ध्वजस्तंभावर डौलाने विराजमान झालं, तेव्हा कोट्यावधी भारतीयांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. बाळा, बाळा, तू एवढ्या अभिमानाने व कुतूहलाने माझ्याकडे पाहतोस म्हणून मी तुझ्याशी मोकळेपणाने बोलतो आहे. नाहीतर आजचा युवक स्वतःच्याच विश्वात एवढा मशगूल असतो की त्याचे माझ्याकडे कधी लक्षही जात नाही. माझा सन्मान म्हणजे भारताचा पर्यायाने तुमचाच सन्मान आहे हे त्याच्या ध्यानीही येत नाही. पाहता पाहता आवाज बंद झाला. मी मात्र आमच्या महाविद्यालयासमोरच्या चौकात ध्वजस्तंभावर डौलाने फडकत असलेला राष्ट्रध्वज पाहून मनोमनी सुखावलो होतो. नतमस्तक होऊन राष्ट्रध्वजाला वंदन करून मी माघारी वळलो. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा निबंधाचा, भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.